नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकरी गेल्या मागील 5 महिन्यापासून शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यांना हा चौथा हप्ता कधी मिळेल याची प्रतीक्षा होती आणि आता त्यांना या चौथ्या हप्त्याचे वितरण प्रक्रिया दिनांक 21 ऑगस्ट वार बुधवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, परळी येथे होत असलेल्या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान तसेच राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या चौथ्या हप्त्याचे वितरण राज्यातील लाखो शेतकरी यांना करण्यात आलेले आहे. मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी 90,88,556 शेतकरी या योजनेसाठी पात्र असून त्यांना आता या योजनेचे 2000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास कालपासूनच सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भात शासन स्तरावरून कोणत्याही प्रकारची माहिती येत नसल्यामुळे या योजनेबद्दल राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होत होती. आणि आपण पाहिलं असेल, मागील 2 दिवसापूर्वीच या योजनेच्या निधीसाठी महाराष्ट्र राज्य सरकारकडनं शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आला होता आणि लगेचच 21 ऑगस्ट वार बुधवारपासून या निधीच्या वितरणाची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यासोबतच आपण पाहतोय की राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे काही 5000 रुपयाचं अनुदान देण्यात येत आहे, या अनुदान देत असताना शेतकऱ्यांनी याला ऑनलाईन ई पीक पाहणीची अट यामध्ये टाकलेली होती, त्यामुळे या योजनेसाठी अनेक शेतकरी अपात्र झाले होते. परंतु शेतकरी मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना जे काही 2023 या वर्षाकरता जे अनुदान दिले जाणार होतं हेक्टरी 5000 रुपये, ते आता सर्वच शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यामध्ये आता ई पीक पाहणीची जी अट होती ही शासनाच्या स्तरावरून मागे घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा एक छोटासा अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. नेहमीच शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती व योजनांची परिपूर्ण माहिती घेऊन येण्याचा आपण प्रयत्न आपल्या शासकीय योजना या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.